स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. <clears throat> तर बघा, ज्यांना संक्षिप्त गुरुचरित्र जमणार नाही, ज्यांना सप्तशती गुरुचरित्र सार जमणार नाही, ज्यांना गुरुचरित्र जमणार नाही, ज्यांना स्वामी चरित्र जमणार नाही, त्यांनी काय करावं? ताई मला वेळ नाही आहे, माझं ऑफिस आहे, मला मला घरची गोष्टी करून सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाही, नियम पाळता येत नाही, लहान बाळ आहे, आत्ताच प्रेग्नंट आहे, घरी खूप गोष्टी असतात. अशा वेळेस तुम्ही ठीक आहे, असं आपण एखाद्या व्यक्ती म्हणतो की तुम्ही कारणं देतायत, पण आयुष्यात सगळ्यांच्या मागे काही ना काही गोष्टी असतात आणि त्यामुळे आपल्याला नाही करता येत पारायण, नाही होत. आणि अगदी हे सात अध्यायाचं आहे तेही होत नाही, हे त्रेपन्न अध्यायाचं आहे, पण तुम्हाला अध्याय जर का मी दाखवले ना तर तुम्ही बघाल, अध्याय बघा इथं सुरू झाला की इथे संपला, असे अध्याय आहे त्याच्यात. म्हणजे इतके छोटे छोटे अध्याय आहेत ना, इथे झाला इथे संपला, असं इतके छोटे, पण तरी सुद्धा इकडे बघा, तरी सुद्धा आपल्याला नाही जमत. मी स्वतः तुम्हाला सांगते, अजूनही मी सांगते, मलाही कधी कधी सेवेला बसायला, म्हणजे आपण म्हणतो ना, जोपर्यंत आपलं मन होत नाही, जोपर्यंत आपली दृढ इच्छा होत नाही, तोपर्यंत ती गोष्ट होत नाही. जमवायला माणूस सगळं जमवू शकतो, पण जोपर्यंत सगळं जुळून येत नाही, सगळ्या गोष्टी होत नाही, तोपर्यंत त्या गोष्टी घडत नाही. मग अशा वेळेस काय करावं, काय गोष्टी आपण करता येईल? तर तुम्ही तुमच्या दिवसातले पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं ते वीस मिनिटं तुम्ही काढू शकता का? किंवा तेही काढू शकत नसाल तर तुमच्यासाठी मी खूप साधी सोपी गोष्ट घेऊन आलेली आहे. तुम्हाला हीच गोष्ट आयुष्यभर करायची आहे, म्हणजे हे सात दिवसच नाही, पण ही गोष्ट आयुष्यभर करायची आहे. आणि ही गोष्ट फक्त आयुष्यभर करता तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे जी गोष्ट हवी ती तुम्हाला मिळू शकते. ती कशी काय ती मी सांगते. जेव्हा आपण एका ओल वलयात राहतो, आपण एका एका ह्याच्यामध्ये राहतो की आपल्याला कोणाचा तरी कंटिन्यू आशीर्वाद हवा, आपल्याला कोणाचा तरी सारखं त्यांचं त्यांचा म्हणजे आपल्या डोक्यावर त्यांचं आपण म्हणतो ना की ओलावा असावा, तर आपले स्वामी आहेत ते, आपले स्वामी. मग स्वामी असं म्हणत नाही की फक्त गुरुचरित्र पारायण कर मी खुश होईल. स्वामी असं म्हणत नाही की स्वामी चरित्र वाच म्हणजे मी खुश होईल. स्वामी असं कधीच म्हणत नाही की तू संक्षिप्त कर, सप्तशती कर, मी खुश होईल. शक्यतो स्वामी फक्त काय म्हणतात की बाळा तू माझं नाव फक्त लक्षात ठेव, तू फक्त आहे ना, तू फक्त हे लक्षात ठेव की मी आहे, माझ्यावर शंभर नाही पाचशे नाही, तुझ्याकडे जेवढा आहे तेवढा विश्वास माझ्याकडे ठेव, मी तुझ्या हाकेला जरूर येईल. पण अडचणीच्या काळात अगदी मी आलो नाही तरीही त्या शेवटच्या क्षणाला मी आलो नाही म्हणून तो विश्वास डगमगता कामा नये. म्हणून जर का मी अगदी एका पावलाच्या अंतरावर असेल आणि तू म्हणला की जाऊ दे स्वामी काय आपल्याला मदत करत नाही, तर ते नव्याण्णव पाऊल जरी मी तुझ्याकडे चालून आलो तर त्या एका पावलामुळे मला परत मागं फिरावं लागेल. अशा गोष्टी होतात, अशा गोष्टी घडतात. त्यामुळे ग नाही गरज. असे खूप लोक आहेत जे काहीच करत नाही, काहीच पारायण करत नाही, आणि असे स्वामी भक्त आहेत जे काही नाही करत, फक्त त्यांच्या मुखी स्वामींचं नाव असतं. स्वामींचं नाव असतं, दिवस रात्र ते नुसते स्वामी स्वामी करत असतात सारखं. म्हणजे अगदी कुठेतरी बसले असाल तर स्वामींचं नाव घेत असाल तर तुम्हाला सांगते स्वामींचं इतकं म्हणजे त्यांचं स्वामींचा तो ओलावा आहे, त्यांचं जे वलय चक्र आहे तो इतका आपल्या अवतीभोवती फिरतो ना, जेव्हा आपण स्वामींना आपल्या बरोबर घेतो. कुठेही चाललो, स्वामी चला माझ्याबरोबर, माझं हे काम आहे, माझं होत नाहीये, तुम्ही चला बरं एकदा, तुम्ही आले माझ्याबरोबर ना सगळं होईल. घरी आले स्वामी, आपण आता घरी आलोय, बघूया आता पुढे काय करायचंय. असं सगळं करत मी स्वतः हे गोष्टी करत नव्हते, अजूनही कधी कधी मी विसरून जाते, पण आपल्याला ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सगळ्या गोष्टीत, एकूण एक गोष्टीत स्वामींना आपल्याकडे ओढून घ्यायचंय. स्वामी चहा घेत केलाय मी, तुम्ही आधी घ्या मग मी घेते. असं करत करत तुम्हाला सांगते ना, तुम्ही एकदा ती, ती ते नातं तयार केलं ना, ते बोलणं तुम्ही तयार केलं ना, तेव्हा तुम्हाला ती गोष्ट तयार होईल. त्यामुळे दिवसातले पाच मिनिटं, दोन मिनिटं जरी तुम्ही स्वामींसमोर बसले, त्यांच्याशी आपल्या आईवडिलांना जसे आपण बोलतो, जशा आपण गप्पा मारतो, तशा पद्धतीने बोललो की आज असं असं झालं. म्हणजे एक काम करा, तुम्ही डोळे बंद करा, डोळे बंद करा आणि जे काही आज दिवसभर झालं, अरे आज त्यांना त्यांनी इतका त्रास दिला ना, माझं काम होता होता राहिलं, अगदी शेवटच्या क्षणाला, म्हणजे ऑफिस संपायच्या संपूच तर झालं असतं पण तो मध्ये आला, असं आपण म्हणतो. म्हणजे आपण आहे ना असं सगळं जे आहे सगळं ओतून टाकायचं. आणि तुम्हाला सांगू, हे मी काल म्हणजे मी स्वामींचे जे व्हिडिओज बघते, व्हिडिओ म्हणते मी जे सिरियल बघते ना, त्यातनं मला रोज एक उद्देश किंवा एक अशी गोष्ट शिकायला मिळते किंवा असं मिळते ज्याच्याने ना मी त्या गोष्टी अंमलात आणू शकेल. तर ते स्वामी आपल्याला म्हणतात, म्हणजे स्वामी सुंदराबाईंना म्हणतात की तुला जर का तुझ्या मागच्या ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही तुम ते तुला घालवायच्या असतील तर आरसा स्वच्छ कर, एवढंच फक्त म्हणतात, आरसा स्वच्छ कर. त्या विचार करत असतात की काय आरसा स्वच्छ कर म्हणजे काय, तर अक्षरशः आरसा स्वच्छ करतात पण तरी त्यांना काही कळत नाही. एकदा काय, मग त्याच रात्री काय होतं, बाळप्पा त्यांची त्यांचे पाय चेपत असतात आणि नेमकी सुंदराबाई सुद्धा तिथेच असतात आणि त्यांना त्या तिथे ऐकत असतात, पण अचानक त्यांना डोळा लागतो आणि डुलकी लागते, म्हणजे झोपून जातात त्या. आणि तेव्हा स्वामी बाळप्पांना विचारतात की बाळ्या, तू तुझा आरसा स्वच्छ केला का? तर मग तेव्हा ते विचारतात, तेव्हा ते म्हणतात की हो स्वामी, मी माझा आरसा स्वच्छ केला आहे, मी माझ्या मनाचा आरसा स्वच्छ केला आहे. दिवसभरात मी जे काही चांगलं वाईट करतो मी ते रात्री झोपण्याआधी तुम्हाला ते समर्पित करतो, कारण ते तुम्हाला समर्पण केलं म्हणजे माझं आयुष्य मी तुम्हाला समर्पित केलेलं आहे. कारण जे काही माझ्या आयुष्यात चांगलं होतंय, जे काही माझ्या आयुष्यात वाईट होतंय, ते सगळं तुम्हीच करताय. हे तुम्हाला माहितीये काय चांगलं आहे काय वाईट आहे. म्हणून मी रोज रात्री ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समर्पित करतो आणि मग झोपी जातो, आणि त्याने मी माझ्या मनाचा आरसा स्वच्छ करतो. आणि जेव्हा स्वामी म्हणतात की तुला बरोबर कळलं की त्याचा अर्थ काय आहे म्हणून, आणि तेव्हा त्या झोपलेल्या असतात आणि ते स्वामी बोलतात पण की ज्याला म्हणजे अर्थ कळतोय, पण जो माणूस झोपलेला असेल, जेव्हा म्हणजे आपण म्हणतो ना की आकाशवाणी होते पण माणसाचं लक्षच नसेल तर त्या माणसाला काहीच मिळू शकत नाही. तर अशीच गत आपल्याला होते. बऱ्याचशा ठिकाणी स्वामी आपल्याकडे मे बी नव्याण्णव टक्के पाऊल चालत येत असतील, पण शंभराव्या पावलावर आपण म्हणलं ना नाही नाही स्वामी काहीच करत नाही, उगाच आपण ते हे करतो, मग त्या पावलावर ते नव्याण्णव टक्के मागे फिरतात आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला ते शंभरावा वेळ जो आहे ती जी गोष्ट आहे ती तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे विश्वास खूप महत्त्वाचा आहे. दिवसभरात पाच मिनिटं दहा मिनिटं स्वामींसमोर बसा. अगदी तुमच्याकडे बोलायला काही नाही ना, तुम्हाला नाही बोलता येत ना, तुम्हाला नाही तुमची प्रार्थना करता येत ना, बसा श्री swami samarth श्री swami samarth फक्त एवढंच नामस्मरण करत राहा. फक्त नामस्मरण करा. तुम्हाला नामस्मरण केल्यावर सुद्धा तुम्हाला सांगते, एकदा त्या त्या लयीत विस म्हणजे गेलो ना की काहीच कळत नाही. मी मी स्वतःच किती वेळा बोलत राहते बोलत राहते मला समजतच नाही आणि मग नंतर मग स्टॉप होऊन जाते. अशा पद्धतीने होतं. नामस्मरण करा, कारण त्याचाही एक अनु त्याचाही एक हे आहे की आपण काय नामस्मरण करतो याचा काय होतं ते त्याच्या आधीच्या व्हिडिओ त्याच्या आधीच्या एपिसोडमध्ये होतं की त्याचं आपण हिशोब ठेवत नाही. हिशोब ठेवला पाहिजे. आपण किती काय स्वामींची सेवा करतो किंवा हिशोब ठेवणं म्हणजे आपल्याकडनं त्या गोष्टी होतात का, आपल्या गोष्टी त्या घडतात का, व्यवस्थित घडतात का, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे नाही ना जमत आहे गुरुचरित्र पारायण, नाही ना जमत आहे सप्तशती, नाही ना जमत आहे संक्षिप्त स्वामीचरित्र, काही नाही जमत आहे ना, तुम्ही काय करा, फक्त स्वामी नाम घ्या, फक्त स्वामी नाम घ्या, दत्त नाम घ्या. ज्या गोष्टी ज्यांच्यावर तुमचा दृढ विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे, त्यांचं नाव घेत चला. तुम्हाला तुमच्या आयुष्याचं भलं झाल्याशिवाय स्वतःहून म्हणजे असं कळणार नाही की कधी आपल्या चुटकीत गोष्टी सगळ्या आपल्याला मिळाल्या. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि बाकी काही म्हणजे देखावा करायची करत बसायची गरज नाही. मी हे केलं, मी आव केलं, मी त्याव केलं, काही गरज नाही आहे. पण फक्त एवढं जरी केलं ना तरी भरपूर झालं. स्वामींना तेच हवंय. स्वामींना बाकी स्वामींना देखावा कधीच आवडला नाही. स्वामींना कधीच मी असं केलं मी तसं केलं कधीच आवडलं नाही. स्वामींना फक्त त्यांचं नाम घेणारा व्यक्ती असेल तर त्यांच्याबरोबर ते चालतात. त्याची पण अजून एक कथा आहे. मी सिरियल बघितली ना की मला त्याच्यावर एक व्हिडिओ बनवायशी वाटतो आणि मी असंच करत जाईल आता की मी सिरियल बघितली त्याच्यामध्ये काय उल्लेख आला की त्याच्यावर व्हिडिओ बनवत जाईल, म्हणजे आपल्याला काय शिकवण मिळते त्यातनं ते कळत जाईल आणि मग आपल्याला त्याच्यातनं भरपूर छान छान गोष्टी शिकायला मिळतात आणि आपलंही आयुष्य सुंदर होत जातं. तर चला भेटूया परत. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री swami samarth.